नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज holi आणि उद्या धुलीवंदन आहे, तर त्याचे आपले मस्त दोन व्लॉग तरी होतील. तर आता holi आणायला वगैरे चाललो आहे मी सर्व, आणि उद्या धुलीवंदन तर खेळायचं आहेच, आणि बरेच दिवस आपले व्लॉग पण आलेत नाहीत. मग चला तर आपण आपल्या व्लॉगला आता सुरुवात करू.
शिमगाचा आला शिम.
Five hours later.
चला आता रात्र झालं आहे आणि आता रात्री holi जाऊन सर्व जमतील. दुपारी जास्त कोणी ते नव्हती म्हणून मी काही शूट नाही केलं. आता सर्व जशी जमतील तसं मी शूट करायला सुरुवात करेन. इकडे जिजा, इकडे इकडे जिजा, जिजा
हो, मी ठेवला ना आता, त्याच्यामुळे तो जाड झाला. तो नंतर रात्रीचा बारीक होईल.
जिजा जिजा इकडे बघ. हा इकडे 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 व्हिडिओ व्हिडिओ जिजा इकडे बघ, वर बघ. हा आता कसा आलो आलो. चला आता holika dahan.
अक्षदा अक्षदा बारका घे अजून, ज्या मोठा आहे तो.
वजन वजन उचल उचल, एक हात लाव, एक हात. वजन आहे, वजन आहे.
अरे मोठा घे जरा.
बरं व्हिडिओ बनव.
ती गाणं कोण है कोण है वो का से वाया तो गाणे टाक.
हा काय व्हिडिओ चालूच आहे, सर्व येईल.
तुम्हाला जर व्हिडिओ आवड मला पहिले टाकायची हो.
अ-
एकच
अरे येईल रे अक्षदा. हा आता मोठा उचलला, आता मोठा उचललाय.
ठेवलं पण काय लावली तुम्ही? काय वजन आहे.
अ, वजन आहे त्याला रे. अय लागेल लागेल, जाम वजन आहे, वजन आहे, वजन आहे.
Anosh Anosh व्हिडिओ कर. समोसा हा पेंडो घेऊ.
प- पहिल्यांदा एवढं काम केलं हे समजलं पाहिजे जगाला. थोडासा ना आपला हे लागलं असता. सैस नाही, सैल नाही ती. जाऊ द्या, बघू किती होते. नाही याची आहे आपली.
या लावूया पण या वंड्या कशाला लावायचं आता?
दा
रोशन वाकडे फुल काम करताना आहे. हे काम हे कोण आमच्या गावात असं कोण करू शकत नाही. हे खास व्हिडिओ आणि काय काय असेल तेव्हाच करू शकतात, नाही त्यांचे पाय दुखतात.
झाल्या झाल्या शंभर झाल्या.
हे शिजलो.
हा पार्ट घेणार
किती असतात?
काय काय माहित. आपल्याला आपल्याला पण घ्यायला नको दिसता आपण.
हे holi holi
holi holi.
उद्या
हेमंता तो त्याला पकड, तो बघ.
फास्ट आहे बारक्याचा. समोर नुसता लाकडा नाही. इकडे इकडे ही होली.
चला चला पुढं.
जाऊ हो पुन्हा.
<laughs>
अगं ते मी ब्लॉग मध्ये दोन्ही थांबले ना, असे काय करते म्हणून तू थांबला.
Holi हॅपी Holi. इकडे आहे मी. वाचले काय? चला holi झाले खेळून, आता मस्त आंघोळ करूया आणि पुन्हा एकदा येतो थोड्याच वेळात.